नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता Mazi शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता शंभर टक्के फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता शंभर टक्के फायदा. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण सोयाबीनची विक्री केली तर सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होणार फायदा? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा आता होणार शंभर टक्के फायदा. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा? चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव पातळी ही आपल्याला छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान दिसत आहे. काही ठिकाणी बाजारभाव सुधारून सध्या सदोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान दिसायला लागले आहे. एप्रिल महिन्यात याच्यात आणखी शे दोनशेची सुधारणा होऊ शकते. यामागचं कारण म्हणजे चीन आणि अमेरिका या दोन देशांमधील टॅरिफ वॉर. चीन अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवर आता पंधरा टक्के टॅरिफ वाढून बसलाय. त्यामुळे चीनला देशातील महागाई रोखण्यासाठी इतर देशांकडून या ठिकाणी सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीन यांची खरेदी करावी लागणार आहे. म्हणून चीन आता भारताकडून एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात याची आयात करणार. आता याच्यामुळे मागणी आणि पुरवठा देशामध्ये गॅप निर्माण होणार. शिवाय देशामध्ये एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही घटणार.
आता या महत्त्वाच्या कारणांमुळे मागणी पुरवठ्याचा हा गॅप कमीत कमी दोनशे रुपये तेजी सोयाबीनच्या भावाला प्रदान करू शकतो आणि या तेजीमुळे जो बाजारभाव आहे तो आपल्याला चार हजार शंभर चार हजार दोनशेच्या दरम्यान पोहोचताना दिसू शकतो. आता अशा परिस्थितीमध्ये याच्यापेक्षा आणखीन बाजारभाव वाढेल त्याच्यासाठी आपण थांबू असं म्हणण्यात कसल्याही प्रकारची मजा नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करतोय की भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे आपण या ठिकाणी एप्रिल महिन्यात चार हजार शंभर चार हजार दोनशेचा भाव मिळाला की तिथे शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्याच्यामुळे आपल्याला एक तर फायदा होईल कारण पेमेंट हातात मिळेल, भविष्याची चिंता दूर होईल आणि ओरिजिनल पावती घेऊन ठेवली तर भविष्यात भावांतर योजनेचा सुद्धा आपणास लाभ या ठिकाणी मिळू शकेल. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओ मनापासून खूप खूप आभार.